नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tait दोन हजार चोवीस म्हणा किंवा पंचवीस म्हणा, ही कधी होणार? साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत आणि त्याच्यानंतर मार्च एप्रिलमध्ये सुद्धा परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. सो आत्तापासून ज्या विद्यार्थ्यांनी T T C T T दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय मला अपेक्षित स्कोअर क्वालिफाय मी होणार आहे, त्या विद्यार्थ्यांनी लगेच तयारीला लागा. तयारीला लागताना काय तयारी करायची, कशी करायची, मायक्रो प्लॅनिंग काय असावं या संदर्भातले सगळे व्हिडिओ यूट्यूबवरती आपले आलेले आहेत आणि आता पुढील दोन तीन दिवसात पण येत राहतील. सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो सगळे व्हिडिओ बघा, तुमचं प्लॅन करा आणि पुढच्या टेटसाठी तयारी लागा. या ग याच्यात पडूच नका, ॲड येणार का, कधी येणार, किती जागा होईल का, होणार आहे, झाली तर डिले जरी झाली तर पण होणार आहे, तुमचा अभ्यास वाया जाणार नाही. सो या चिंतेत, या चर्चेत पडलेले विद्यार्थी त्या चर्चेतच पडतात, अभ्यास राहतो मागे, त्यांचे कॉम्पिटिटर जातात पुढे आणि मग नंतर पश्चाताप होतो. सो अभ्यास चालू ठेवा. तुम्हाला वाटतं सेल्फ स्टडी करायचं, सेल्फ स्टडी चालू करा. तुम्हाला यूट्यूबवरती Ignite Academy कडनं सगळे व्हिडिओ आम्ही देत आहोत, म्हणजे मायक्रो प्लॅनिंग, प्रत्येक विषयाचं micro planning I B P S pattern नुसार देतोय, ते बघा आणि प्लॅन करा. तुम्हाला वाटतंय मार्गदर्शनाची गरज आहे तर Ignite Academy हा चांगला ऑप्शन तुमच्या समोर आहे. त्यासाठी नोव्हेंबर एकोणावीस पासून बॅच चालू होते. I B P S pattern नुसार live plus recorded batch आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. जर ओल्ड स्टुडंट असाल तुम्हाला एक हजार रुपये ऑफ, एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. जर तुम्ही नवीन असाल तर पहिल्या पाचशेमध्ये ॲडमिशन घेतलं तर पाचशे रुपये ऑफ, दोन हजार चारशे नव्याण्णव बॅच असणार आहे. जे ओल्ड स्टुडंट त्यांना अठरा नोव्हेंबरपर्यंत ही स्कीम लागू आहे, एक हजार रुपये डिस्काउंटची. ही पूर्ण बॅचमध्ये तुम्हाला कृष्णा पाटील सर बुद्धिमत्ताला, योगेश बोबडे सर गणिताला, बाळासाहेब बोडखे सर इंग्लिशला आहे, अमोल गाडेकर सर जी एसला आहे, विजय शेळके सर तुम्हाला मानसशास्र मराठीला आहे आणि बाळकृष्ण डाके सर सुद्धा तुम्हाला मानसशास्त्राला. ही सगळी बॅच तुम्हाला I B P S pattern नुसार आहे. नियमित लाईव्ह लेक्चर, अनलिमिटेड व्ह्यू आहे, नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट आहे, double clearing, doubt clearing session आहे, मेंटोरिंग सेशन पण अवेलेबल असणार आहे. बॅच एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू होते. लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करा. आता व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत tait दोन हजार चोवीस बद्दलचे काही प्रश्न, जसे की परीक्षा पद्धत कशी असणार आहे. नवीन असणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल किंवा ज्यांना काही डाऊट असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना माहिती असेल त्यांनी नाही बघितलं तरी चालतंय, पण ते शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. रेफरन्स घेतलाय दोन हजार बावीस टेटची जाहिरात. अभ्यासक्रम एकच की वेगळा असणार आहे. तर एक ते बारा साठी तुम्हाला शिक्षक म्हणून पात्र व्हायचं असेल किंवा शिक्षक म्हणून तुम्हाला जर इथे ही जॉब मिळवायचा असेल तर सगळ्यांसाठी एकच एक्झाम आहे, एकच एक्झाम ती कोणती आहे, tait असणार आहे. सो एक ते पाच साठी वेगळी, सात ते आठ साठी वेगळी, नऊ ते दहाला वेगळी, अकरा ते बारा वेगळी असं नसणार आहे. सगळ्यांसाठी एकच एक्झाम आहे, तिला आपण tait म्हणतो, tait दोन हजार चोवीस. निवड पद्धत कशी असणार मी सांगतो तुम्हाला आणि जाहिरात कधी येते मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो या दोन प्रश्नांची उत्तर मी पुढे तुम्हाला देणार आहे. आणि Ignite Academy हा चांगला ऑप्शन यासाठी तुम्हाला म्हटलं मी, इग्नाइट अकॅडमीचे रिझल्ट तुम्ही चेक करा पाठीमागचे एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थ्यांची निवड इग्नाइटनी झालेली आहे. सो नक्कीच काही विद्यार्थी तुम्हाला मी दाखवेल शेवट शेवट, ते पण बघून घ्या. आता बघा परीक्षा पद्धत आणि माध्यम कसं असणार आहे. बघा रेफरन्स घेतलाय जाहिरात दोन हजार बावीसचं. परीक्षा पद्धत जर बघितली, तुमची परीक्षाचं पद्धत कशी असणार बघा, दोन टप्पे तुम्हाला बघा. अ टप्पा जो आहे तो अभियोग्यता धारक आणि दुसरा बुद्धिमत्ता चाचणी आहे. म्हणजे पेपर एकच असणार आहे, फक्त पेपरमध्ये तुम्हाला मार्किंग जे आहे पर्सेंटेज आहे ते दोन टप्प्यात आहे. अभियोग्यता या संदर्भातला एक syllabus आहे आणि बुद्धिमत्ता संदर्भातला एक syllabus आहे. अभियोग्यता धारकाला बघा तुम्हाला साठ टक्के syllabus आहे, इथे चाळीस टक्के syllabus आहे. म्हणजे एकशे वीस प्रश्न तुमच्या अभियोग्यता धारकावरती एकशे वीस गुण आहे आणि तुम्हाला ऐंशी प्रश्न हे बुद्धिमत्ता चाचणीवरती आहे. एकूण प्रश्न जर बघितलं तर सेम प्रश्न सेम मार्काला आहे, म्हणजे दोनशे प्रश्न दोनशे मार्काला तुम्हाला विचारले जाणार आहे. सो विचार केला तर याला तुम्हाला एकशे वीस मिनिटं मिळणार आहे. एकशे वीस मिनिटामध्ये दोनशे प्रश्न तुम्हाला सोडवायचे. कॅल्क्युलेशन करा किती एका प्रश्न सोडवायला किती सेकंड लागतात, कॅल्क्युलेशन करा. तुम्हाला सर आता एकशे वीस मिनिटं आहे, दोनशे सोडवायला एकशे वीस मिनिटं लागणार, दोनशे क्वेश्चन सोडवायला एकशे वीस मिनिटं तुमच्याकडे असणार आहे. दुसरं काय, हे परीक्षेचं माध्यम जर थोडक्यात बघितलं, परीक्षेचं माध्यम तुम्हाला बघा मराठी, इंग्रजी व उर्दू असं तीनही ऑप्शन आहे. मग तुम्ही घेताना काय करू शकता, तुम्ही घेऊ शकता कोणतं बघा, मराठी क्षम भाषिक क्षमता मराठी, भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळले तर म्हणजे तुम्हाला इथे मराठी विषय पण असणार आहे जो की अभियोग्यता या टॉपिकवरती येणार आहे. मराठी सब्जेक्ट पण आहे, इंग्लिश सब्जेक्ट पण जो टीईटीला पण होता इथे पण आहे, फक्त याचं वेटेज कमी आहे, पंधरा पंधरा मार्कांसाठी, तिकडे तीस तीस मार्कांसाठी होतं. बघा मराठी आणि इंग्लिश भाषिक प्रश्न वगळला तर सर्व इतर प्रश्न ज्या एक्झाम जे असणार आहे ह्या एक्झामचे म्हणजे टोटल किती आहे दोनशे क्वेश्चन जे येणार ना, ह्या क्वेश्चनचं मीडियम काय असणार आहे, तर क्वेश्चनचं मीडियम तुम्ही घेऊ शकता, कोणतं घेऊ शकता, चॉईस आहे तुम्हाला. बघा इंग्रजी मराठी घेऊ शकता किंवा इंग्रजी उर्दू घेऊ शकता, यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणे आवश्यक आहे. टेटचा जेव्हा तुम्ही फॉर्म भराल, जरी टेटला सीटला तुम्ही कोणतेही माध्यम घेतलं असेल तो सोडून द्या विषय, त्याचा याचा काही संबंध नाही. टेटला फॉर्म भरताना तुम्ही ह्या दोघांपैकी एक माध्यम घेऊ शकता, एक तर इंग्रजी मराठी घ्या किंवा इंग्रजी उर्दू निवडू शकता. ओके, माध्यम झालं. साधारणतः ही परीक्षा तुम्हाला थोडक्यात मी सांगितली, याच्याबद्दल अजून सांगायचं म्हणतं तर अभ्यासक्रम काय असणार आहे, वर्ग एक ते बारा सर्वांना पेपर अभ्यासक्रम वेगवेगळा की सारखाच असणार आहे, तर सगळ्यांना सारखाच असणार, वेगवेगळा नसणार आहे. पुढे घेऊन जातो. मग अभ्यासक्रम काय बघा, तुम्हाला जो सांगितला अ गट आहे अभियोग्यता, या घटकामध्ये तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, एकशे वीस प्रश्न असणार आहे, एकशे वीस मार्कांसाठी असणार आहे. आता सेपरेट सेपरेट दोन्ही पेपर आहे का नाही, एकच पेपर आहे, फक्त त्याला दोन भागात डिवाइड केले. म्हणजे काय, हा एक syllabus हा एक syllabus दिला, जो की तुम्हाला इथे syllabus दिला साठ टक्के syllabus हा आहे आणि चाळीस टक्के syllabus हा आहे. टी टी सी टी तुम्ही जर दिली असेल ना, त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी ह्या नव्हताच विषय, तुम्हाला गणित होता, पण इथे मात्र बुद्धिमत्ता विचारलाय तुम्हाला. सो याचा अभ्यास तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने करावा लागणार आहे, लक्षात घ्या. अभियोग्यतामध्ये काय तुम्हाला बघा गणितीय क्षमता असणार, म्हणजे गणिताचा टॉपिक आहे का, यस आहे. वेग आणि अचूकता असणार आहे, भाषिक क्षमता इंग्रजी विषय असणार आहे, भाषिक क्षमता मराठी पण असणार आहे. आता इथे उर्दू आहे का नाही, मराठी इंग्लिश कंपल्सरीच आहे तुम्हाला. अवकाशीय क्षमता असणार आहे, कल आणि आवड असणार आहे. तुम्ही जर डीएड बीएड झाला असेल तर तुम्हाला त्या घटकामध्ये डीएड बीएडचा अभ्यास करताना हे घटक होते बघा. समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे या टॉपिकमध्ये राहतील. आता तुम्ही म्हणाल की सर याचं मायक्रो लेवलला आम्हाला सांगा ना, मायक्रो लेवलला आमची टीम तुम्हाला युट्यूबवरती सेपरेट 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 प्रत्येक टॉपिकचा अनालिसिस करून देत आहे. त्यासाठी सांगतो युट्यूबवर जा, चेक करा. नाही दिवसभर भेटलं तर रात्री झोपताना एकदा व्ह्यू करा. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. दिवसभरात नोटिफिकेशन आले की संध्याकाळी जाऊन फक्त बघायचं आहे की आज माझ्यासाठी आवश्यक असणार असे कोणते टॉपिक ह्या चॅनलवरती आले तेवढे बघून टाकायचे. बाकी तुम्ही म्हणणार नाही दिवसभर बघत राहा, रात्री झोपण्याच्या अगोदर किंवा सकाळी उठल्यानंतर एकदा बघा. बाकी तुमचं डेली रुटीन चालू ते चालूच ठेवा. ओके, त्यानंतर बुद्धिमत्ता या घटकावरती बघा, आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक यामध्ये येतात. कृष्णा पाटील सरांचे लेक्चर तुम्हाला आज भेटले बघा बघायला, किंवा लाईव्ह असेल संध्याकाळी बघून घ्या. त्या लेक्चरमध्ये सगळं डिटेल्स ते सांगणार आहे तुम्हाला. सो पाठीमागच्या दोन हजार बावीसचा रेफरन्स पण आपण घेतो की दोन हजार बावीसला I B P एसने कशा पद्धतीने प्रश्न विचारले, त्या धर्तीवरती आम्ही तुम्हाला अभ्यासक्रम पूर्ण डिकोडिंग करून देतोय, लक्षात घ्या. ही विषय ही परीक्षा विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट मर्यादा असणार नाहीये. तुमच्या ज्ञाना बेसवर तुम्हाला मुलांना शिकवायचंय, कसं शिकवणार तुम्ही, का शिकवणार, त्या संदर्भात थोडंसं इथे प्रश्न विचारला जाणार आहे. सो याला लिमिट नाहीये. परीक्षा कालावधी जर बघितला तर एकशे वीस मिनिटाचा म्हणजे दोन तासामध्ये तुम्हाला एकशे दोनशे प्रश्न सोडवायची असणार आहे. आता निवड पद्धत कशी असणार आहे आणि किती टप्प्यात निवड होणार आहे बघा, त्या संदर्भातलं tait दोन हजार बावीस पोर्टलचं नोटिफिकेशन आहे, तो नोटिफिकेशन रेफरन्ससाठी मी घेतलेला आहे. निवड पद्धती कशी असते, उमेदवाराने पवित्र पोर्टलला जायचं आहे. बघा, जेव्हा tait तुम्हाला द्यायची ना, तुम्हाला पवित्र पोर्टलला tait दिल्यानंतर टेटचं फॉर्म झाला, रिझल्ट आला, नंतर तुम्हाला पवित्र पोर्टलला जावं लागतं. म्हणजे टेटचा तुमचा जो स्कोर आहे त्या आधारे, फॉर एक्झाम्पल दोनशे पैकी तुमचा स्कोर आहे, दोनशे पैकी एकशे ऐंशी तुमचा स्कोर आहे, एक्झाम्पल मी घेतलाय, तर एकशे ऐंशी स्कोरनुसार तुम्हाला पवित्र पोर्टलला जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. ती प्रोसेस कशी असते मी तुम्हाला पुढे सांगाल, आताच्या नादी लागू नका, ते भानगडीत पडू नका, मी तुम्हाला सांगेल सगळं सगळं माहिती इथे मिळणार, जा कुठे जायची गरज पडणार नाही. मग तुम्हाला काय करायचंय नंतर, म्हणजे निवड पद्धत कशी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, डिटेल मध्ये सांगत नाही, डिटेल नंतर सांगा, आता याची गरज पण नाही, पण काही तुमची शंका असेल तर सांगतो. मग तुम्हाला काय करायचं, पवित्र पोर्टलला जायचं, पवित्र पोर्टलला तुमच्या जेवढे जात, प्रवर्ग, समांतर आरक्षण जे काय असेल तुमचं, वय, शैक्षणिक आवश्यक पात्रता इत्यादी संदर्भात पूर्ण माहिती भरायची आहे. आणि माहिती भरून झाली की तुम्हाला काय करायचं, इथे ज्या संस्थेमधील रिक्त पदांवर तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या रिक्त पदावर तुम्हाला काय करायचं, व्यवस्थापनानिहाय संस्थांची पदनिहाय प्राधान्यक्रम प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला काय करायचं आहे, त्यांची प्रेफरन्स द्यायचा आहे, प्रेफरन्स जनरेट करायचा आहे आणि डाउनलोड करून नंतर सेव्ह करायचं आहे. म्हणजे तिथे ऍड येणार आहे, पोर्टलवरती ऍड येतात, जसं की रयतची ऍड आली आहे, एम व्ही पीची ऍड आली आहे, किंवा ह्या संस्थेची ऍड आली, त्या संस्थेची ऍड, झेडपीची ऍड आल्या, नगर परिषद आल्या, नगरपालिकेच्या ऍड आल्या, ह्या सगळ्यानुसार तुम्हाला इथे दिसणार आहे ऍड सगळ्या. आणि मग तुम्हाला कुठे कुठे अप्लाय करायचं तुम्ही त्याला रँक देऊ शकता. मला नगर परिषद पहिल्या नंबरला पाहिजे, झेडपी दोन नंबरला पाहिजे, किंवा ही संस्था एक नंबरला पाहिजे, त्यानुसार द्यायचं. या दोन टप्प्यात एक्झाम होत्या, विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू पण होतो. विदाऊट इंटरव्ह्यू पहिले होतो, नंतर विथ इंटरव्ह्यू होतो. आता जेवढ्याही गव्हर्नमेंट स्कूल आहे, झेडपी असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका, विदाऊट इंटरव्ह्यू होतात. इथे इंटरव्ह्यू नसतो, डायरेक्ट तुमच्या स्कोरनुसार सिलेक्शन होतं. आणि ज्या संस्था आहेत, संस्थेमध्ये काही ठिकाणी जागा ज्या असतात ना त्या विथ इंटरव्ह्यूच्या असतात, तिथे इंटरव्ह्यू घेऊन तुमचं सिलेक्शन होतं. अशा पद्धतीने दोन टप्प्यात ही एक्झाम होत असते, विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू. अशा एक्झाम तुम्हाला इथे याच्यातनं जावं लागतं तुम्हाला नंतर, म्हणजे इंटरव्ह्यू होतो का, येस, दुसरा जो टप्पा आहे तो इंटरव्ह्यूचा असणार आहे.
निवड पद्धत कशी असणार तर त्यामध्ये तुम्हाला मी आत्ता जे सांगितलं तेच त्यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यानुसार तुमचं पुढे पोर्टलला जाऊन रजिस्ट्रेशन करून तुमची निवड होणार आहे. जाहिरात कधी येणार आहे याबद्दल मी तुम्हाला वेळी सांगत आलेलो आहे. तयारीत राहा, थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतं, मी अंदाज तुम्हाला देतोय. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येणार, मार्च एप्रिलमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. यात तुम्ही असं समजा की थोडंफार एक टक्का इकडे तिकडे झाला तर तुमचा अभ्यासक्रम काय वाया जाणार नाहीये. सो तुम्ही असं म्हणाल की सर तुम्ही सांगितलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक्झाम येणार, तुम्ही काही पण सांगता, खोटं बोलता. बघा एक्झाम येणार हे कशामुळे सांगितलं तुम्हाला मी, कोर्टाने दिलेले आदेश आहे. सो एक्झाम घ्यावीच लागणार यांना, झाली तर डिले होईल पण एक्झाम होणार आहे. अभ्यासाला लागा, अभ्यास तुमचा वाया जात नाही. एवढं तुम्ही करत आलाय, टी टी सी डी सगळं तुम्ही दिली आहे, एवढी मेहनत केली आहे, एवढे मार्क पडले. सो तुमच्या बरोबरचे कॉम्पिटिटर अभ्यासाला लागलेले आहेत, तुम्ही मागे पडता कामा नये, यासाठी तुम्हाला अवेअर करतोय. अभ्यासाला लागा आणि अभ्यास करत असताना तुम्हाला जर इग्नाइट अकॅडमिक मार्गदर्शन म्हणून जर आवश्यकता वाटली तर ऑप्शन चांगला आहे. महाराष्ट्रात नंबर वन आपण काम करतोय. तुम्हाला I P S pattern नुसार टेटचा हा एक पुस्तक सुद्धा अवेलेबल आहे, कृष्णा पाटील सरांचं लिहिलं. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीला कॉल करा, तुम्हाला घरपोच पुस्तक पण अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि आवश्यकता असेल मी तर तुम्हाला सजेस्ट करतो शंभर टक्के बॅच जॉईन करा. ज्या विद्यार्थ्यांनी याच्या पहिले अभ्यास केला, कुठून गेला, इकडून तिकडून गेला, सेल्फ स्टडी करा. तुमचे मार्क एक जरी वाढत असेल असं वाटत असेल तर नक्की जॉईन करा. तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर जॉईन करा. युट्यूबवरती आमचे व्हिडिओ टाकले, व्हिडिओ एकदा बघा, आवडले तुम्हाला वाटतं की हे व्हिडिओ बघून माझे मार्क वाढू शकतात, मला वेग मिळू शकतो अभ्यास करायला, मला एक सिक्वेन्स मिळू शकतो अभ्यास करायला, मला कळतंय काय वाचायचं, कुठून वाचायचं, तर नक्की जॉईन करा. कारण कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आवश्यकता वाटते, नक्की जॉईन करा. आम्ही नाराज करणार नाही. कमी फीमध्ये दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल. ओल्ड स्टुडंट असाल तुम्हाला एक हजार रुपये ऑफ आहे, अठरा नोव्हेंबरपर्यंत तुमच्यासाठी स्कीम आहे. आणि नवीन स्टुडंट असाल, पहिल्या पाचशेमध्ये ऍडमिशन घेतलं तर पाचशे रुपये तुम्हाला ऑफ आहे. ही सगळी टीम तुम्हाला इथे गायडन्स करते. बघा ही सगळी टीम अवेलेबल असणार आहे. सो आमचे रिझल्ट बघितले तर खूप जास्त रिझल्ट, हे सगळे रिझल्ट तुम्हाला बघू शकतात. मी सगळे दाखवत नाही तुम्हाला, काही प्राथमिक स्वरूपात मी ठेवलेले आहेत. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचे पण रिझल्ट इथे दिसत आहे. काही शंका असेल तुम्ही डायरेक्ट ह्या नंबरला कॉल करा. बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. डाऊट असेल ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडतो लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. युट्यूबवर जा, तुम्हाला टेट बद्दलचे मायक्रो प्लॅनिंग प्रत्येक सब्जेक्टनुसार व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ एकदा नक्की बघा. व्हिडिओ आवडतो लाईक करा, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.